महानगरपालिकेच्या रणधुमाळीला सुरुवात झाली असून पुण्यात भाजपा आणि शिवसेना यांची युती तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र तर काँग्रेस आणि दोन्ही ठाकरे बंधू एकत्र अशी तिरंगी लढाई होणार आहे. शिवसेना पक्षाचे शहराध्यक्ष नाना भानगिरे यांनी शक्ती प्रदर्शन करीत आपला उमेदवारी अर्ज भरला आहे. पुण्यात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे शहराध्यक्ष नाना भानगिरे यांनी प्रभाग क्रमांक 41 मधून उमेदवारी अर्ज भरला आहे. हांडेवाडी येथील श्रीराम चौकातून शक्ती प्रदर्शन करत नाना भानगिरे यांनी उमेदवारी अर्ज भरला असून आपणच विजयी होणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने शिवसैनिक सहभागी झाले होते.
रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.